अधिकाऱ्यांमधील आपसातील वादामुळे भंगार चोरी उघडकीस, अनेक चर्चांना उधाण. वणीच्या उकणी खाणीतील साडेआठ लाख रुपये किमतीचे भंगार चोरी प्रकरण उघडकीस आल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. अनेक चर्चांना आता उधाण आले आहे. यापूर्वीही अनेक वेळा अशाच प्रकारे लाखो रुपये किमतीच्या भंगाराची चोरी झाली, मात्र ती अधिकाऱ्यांच्या एकीमुळे उघडकीस येऊ शकली नाही. परंतु आता आपसातील वादामुळे ही चोरी उघडकीस आली आहे असे बोलल्या जात आहे. अधिकाऱ्यांच्या मिलीभगतने भंगाराची चोरी गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. हे भंगार वणीतील एका बड्या भंगार खरेदीदाराला दिल्या जात होते. मात्र काही दिवसांपूर्वी भावावरून त्यांच्यातील खरेदी विक्रीचा तह फिसकटला. तेव्हापासून हे भंगार दुसऱ्या खरेदीदाराला देणे सुरू झाले. त्यामुळे चिडलेल्या भंगार खरेदीदाराने ही चोरी उघडकीस आणली असावी असाही सूर आहे. एकंदरीत उकणीतील भंगार चोरी ही सुनियोजित असून काही अधिकाऱ्यांच्या संगनमतीने सुरू होती असे उकणीतील एका कामगाराने नाव न सांगण्याच्या अटीवर केसरी न्यूजला सांगितले आहे. या प्रकरणात पोलिसांनी प्रामाणिकपणे तपासाची सूत्रे फिरवली तर वणीतील काही भंगार खरेदीदार आणि उकणीचे अधिकारी पोलिसांच्या जाळ्यात अडकण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.